नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कॉर्पोरेट फार्मिंगला बरेच शेतकरी बळी जात आहेत. तर कॉर्पोरेट फार्मिंगऐवजी ग्रुप फार्मिंग किंवा गट शेती याचा सल्ला अनेक शेतकऱ्यांना देणारे आपल्या कवडगाव आठरे गावचे श्री यशवंत बाजीराव आठरे हे स्वतः व्यवसायाने फार्मास्युटिकल मार्केटिंग करत असून सुद्धा त्यांना शेतीची आवड तर आहेच, पण शेती राखावी म्हणून जे स कायम शेतकऱ्यांना सल्ला देत आहेत, अशा शेतकऱ्याशी आपण आज संवाद साधूया आणि जाणूया त्यांचं मत.
तुम्हाला आठवत असेल एक काळ होता की आपले जे वाडवडील होते, आपली जी मागची पिढी होती ती शेती कशाने कसायची, नांगर होता त्यांच्याकडं. कालांतराने बदल होत होत जाऊन ट्रॅक्टर आले. ट्रॅक्टर हा शेतकऱ्याकडे ट्रॅक्टर राहीलच अशी काय त्यावेळेस अशी मक्तेदारी नव्हती शेतकऱ्याची. कारण कालांतराने काय झालं की ह्या व्यवसायामध्ये बरीचशी व्यावसायिक लोकं उतरली, त्यांनी स्वतःचे ट्रॅक्टर घेतले आणि त्याच्यावर त्यांनी व्यवसाय चालू केला. पण मूळ जो गाभ आहे तो शेतकरी. नांगरटीला बाहेर पैसे जाणे, म मशागतीसाठी बाहेर पैसे जाणे किंवा इतर जे कामं करायची शेतीची त्यासाठी जो काही लागणारा पैसा आहे हा सगळा आउटसोर्स व्हायला लागला. म्हणजे आउटसोर्स व्हायला लागला म्हणजे की तुम्हाला ते बाहेरून काम करून घ्यायला लागायचे. पण आता सध्याची परिस्थिती अशी आलेली आहे की शेती हा फार जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे प्रत्येकाचाच, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा झालेला आहे. आता याच्यामध्ये काय करणार आहोत आता आम्ही, ही जी ग्रुप फार्मिंगचा जो विषय काढला आहे तुम्ही, याच्यामध्ये ट्रॅक्टर स्वतःचा असला म्हटलं की तुमचे ओव्हरहेड्स कमी होत आहेत. आज कुणाचा तरी बाहेरनं ट्रॅक्टर बोलवायचा, त्याच्याकडनं नांगरटी करायची, त्याच्याकडनं रेघापाळी करायची, त्याच्याकडनं रोटा मारून घ्यायचा. जर तुमच्याकडं बाग असेल तर बागेला तुम्हाला कुणाकडनं तरी ट्रॅक्टर घेऊन त्याच्यावर फवारणी करायची, याचा जो कॉस्टिंग आहे ती तुमची कमी होणार आहे. त्याच्यामुळे जो काही पैसा वाचणार आहे हा शेतकऱ्याचा पैसा वाचणार आहे. आणि ग्रुप फार्मिंगच्या अनुषंगाने काय होणार आहे की एक चार पाच लोक एकत्र येतील, ते एकत्र आली म्हणजे जे आपल्याला एक दोन एकर क्षेत्र पाहायचं होतं ते क्षेत्र दहा एकरापर्यंत जाईल किंवा इतर काही जास्त क्षेत्र असेल ते क्षेत्र आपण पाहू शकतो आणि ते इझिली हँडल करू शकतो. आजकाल आपण सगळीकडे बघतोय कॉर्पोरेट फार्मिंग हा विषय फार मोठ्या प्रमाणात पुढे येऊ राहिला. तर कॉर्पोरेट फार्मिंग म्हणजे काय असणार आहे की ही कॉर्पोरेट फार्मिंगमध्ये जर स्वतः शेतकऱ्यांनी किंवा एक दहा पंधरा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर काही जर ग्रुप केला तर ती ती ग्रुप शेती होईल किंवा गट शेती होईल. पण कॉर्पोरेट फार्मिंगमध्ये कोण असतं? कॉर्पोरेट फार्मिंगमध्ये ही सगळी मोठी लोकं असतात, मोठी इंडस्ट्रियल्स असतात. आणि जर तुम्हाला जर कॉर्पोरेट फार्मिंग करायची असेल तर तुम्हाला पहिलं तुमचं आर एन डी पाहिजे, रिसर्च अँड डेव्हलपमेंट पाहिजे.
कारण तेवढं तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं असेल, इनपुट जर टाकायचे असेल तर तेवढी शेतकऱ्याची कॅपॅसिटी सध्या नाही आहे ते टाकण्यासाठी. म्हणून जे छोटे छोटे शेतकरी आहेत त्यांनी एकत्र येऊन ग्रुप फार्मिंग करायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. कॉर्पोरेट फार्मिंगचा जर विषय जर घेतला, काही दिवसांनी जर शेतकऱ्यांनी जर शेती सोडून दिली तर ही शेती आपल्याला कॉर्पोरेट लोकांना विकावी लागणार आहे. आणि एक दिवस असा येईल ही शेती विकून ते कॉर्पोरेट लोकांच्या ताब्यात देऊन त्यांच्याकडे आपल्यालाच कामाला लाव राहून आपल्यालाच आपली शेती कसावी लागेल. म्हणजे आपण त्यांच्याकडे कामाला राहायचं, त्यांच्याकडून सॅलरी घ्यायची, जो टायमिंग ठरलेला ते काम करायचं आणि घरी जायचं. म्हणजे जे काही तुम्हाला बदल करायचे आहेत तुमच्या शेतीमध्ये, जो मुख्य गाभा जो शेतकरी आहे तोच करणार आहे. आणि कॉर्पोरेट फार्मिंगच्या ताब्यात जर शेती जर गेली तर तुम्ही विचार करा, आज जे मार्केटमध्ये कवडीमोल भावाने आज कांदा जातोय दहा रुपये वीस रुपयांनी, तो तुम्हाला शंभर दीडशे रुपयांनीच खावा लागणार आहे. कारण कॉर्पोरेट फार्मिंगमध्ये मक्तेदारी ही फक्त इंडस्ट्रियलिस्ट लोकांचीच असते. हे कॉर्पोरेटवाले हे काही फ्री वाटण्यासाठी बसलेले नाही आहेत. आज तुम्ही एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. आज एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जर कुणी पाहुणा आला, कुणी मित्र आले, शेतकरी काय करतो, जा रे बाबा दहा किलो कांदे घेऊन जातो, मग त्याला तो हे देतो, त्याला वानोळा देतो, त्याला वानोळा म्हणतात. पण तुम्ही कधी ऐकलं का एखादा सोनार आहे तो कधी वानोळा देतो का सोन्याचा? कधी देऊ शकत नाही. किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं एखादा मेडिसिन तुम्हाला विकत घ्यायचं आहे तर एखादा दुकानदार म्हणतो का बाबा बाबा हे तू फ्रीमध्ये घेऊन जा, वानोळा आहे तुझ्यासाठी, हे काम फक्त शेतकरीच करू शकतो. त्याच्यामुळे ही जी मक्तेदारी आहे ही शेतकऱ्याच्या ताब्यात राहिली पाहिजे, तरच ह्या सगळ्या गोष्टी सुधारतील. आणि आजकाल जर तुम्ही शहराच्या आजूबाजूचा भाग जर बघितला तर तो हा सगळा एने व्हायला लागलेला आहे. जी पिकाची जी शेती होती ती कमी व्हायला लागलेली आहे. आता शेती राहिली कुठं? शहराच्या आजूबाजूला तर काहीच नाही आहे. मग आता ही शेती राहिली फक्त ग्रामीण भागामध्ये. ती जर शेतकऱ्यांनी जर कसली नाही शेती तर मग पुढं खायचे वांदे तर किती होतील, हाच विचार तुम्ही करा.
तर सर, मग तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देता?
शेतकऱ्यांना एकच सल्ला राहील, सल्ला म्हणण्यापेक्षा एकच विनंती राहील तुम्हाला की शेतकऱ्यांना तुम्ही शेती काय विकू नका. आता काय आलंय, जी शेती आहे सध्याची, एका शेतकऱ्यावर जो ताण येत होता त्या ताणामुळे काय आलं की शेतकरी एक तर शेती विकायच्या मागं लागला किंवा तो गोष्ट तो सोडून द्यायच्या मागं लागला. तर तसं काही न करता कॉर्पोरेटच्या ताब्यात शेती जाऊन देऊ नका. तुम्ही एकत्र येऊन गट शेती करा किंवा ग्रुप शेती करा. ह्या ग्रुप शेतीला तुम्हाला सगळी तंत्रज्ञानाची जोड मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन शेतकऱ्याचा एक पर्सनल किंवा एका शेतकऱ्यावर जो ताण यायचा तो डिवाईड करून घ्या. प्रत्येकाने तुमची कामं डिवाईड करा, म्हणजे मग तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या अनुराज ट्रॅक्टरच्या पेजला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लाईक करा, फॉलो करा आणि आमच्या यूट्यूबच्या पेजला सबस्क्राईब करा.